हरिओम, मी सोनाली वीरा स्वागत करते राधाकृष्ण वधूवर सूचक या यूट्यूब चॅनलवर. श्रद्धावानांसाठी वधूवर सूचक सेवा. चला तर मग सुरू करूया संत ज्ञानेश्वरांवरील एक छानशी कविता. कवितेचे नाव आहे संतावतंस. दाखविला तू देव माणसातला अंशरूपी ईश्वर, तूच वदविले रेड्यामुखी वेद, तूच दाविला ईश्वरभूत मात्री अभेद. लिहुनी ज्ञानेश्वरी पाजिले ज्ञानामृत, दाखविला तू देव माणसातला अंशरूपी ईश्वर. एकच माणूस धर्म माणूसपणाची शिकवण, जगा आणि जगू द्या याचसाठी पसरिला पसा, दाखविला तू देव माणसातला अंशरूपी ईश्वर. संतांचा तो संत संतावतंस, बघा डोळ्यातले भाव मनातली प्रीत, जाणा आता जगण्याची उचित रीत, दाखविला तू देव माणसातला अंशरूपी ईश्वर. व्याघ्रावरील चांगदेव झाला अचंबित, जेव्हा दाविली लीला ज्ञानेश्वराचा लिविले भिंतीला, दाखविला तू देव माणसातला अंशरूपी ईश्वर, अंशरूपी ईश्वर. कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीत कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कवितेसह. हरिओम. श्रीराम अंबज्ञ नाथसंवित.